शहापूर नडगाव येथे भेंडी क्रांती पीक पाहणी कार्यक्रम संपन्न. शहापूर तालुका हा भाजीपाला उत्पादक म्हणून ओळखला जातो. प्रामुख्याने रब्बी हंगामात वांगी, कारली, शिमला मिरची, घोसाळी इत्यादी भाजीपाल्याची लागवड केली जाते. यापासून मिळणाऱ्या उत्पादनावर शहापूर तालुक्यातील शेतकरी वर्ग उदरनिर्वाह करत असतो. सव्वीस मार्च रोजी ग्रीन प्लॅन्टो सिड्स या बियाणे कंपनीच्या वतीने पीक पाहणी कार्यक्रम नडगाव येथे संपन्न झाला. या प्रसंगी कंपनीचे ठाणे, पालघर, नाशिक विभागीय व्यवस्थापक प्रशांत देसले व बुलढाणा जिल्ह्याचे गणेश परदेशी यांनी नडगाव येथील शेतकरी प्रदीप रामचंद्र मांजे यांच्या भेंडीची पाहणी करून उपस्थित शेकडो शेतकऱ्यांना यावेळी मार्गदर्शन केले. प्रदीप रामचंद्र मांजे यांनी आपल्या पंधरा गुंठे शेतीमध्ये ग्रीन प्लॅन्टो सीड या कंपनीचे क्रांती या वाणाची दीड किलो बियाण्याची लागवड केली होती. या लागवडीमधून मांजे यांना भरघोस उत्पन्न मिळाले असून ग्रीन प्लॅन्टो सिड्स या कंपनीच्या वतीने शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून स्नेहभोजन देण्यात आले.
रामचंद्र मांजे
हं. तुमचा मोबाईल नंबर
ब्याण्णव साठ एकसष्ट साठ चाळीस.
हं. तुम्ही हे कोणतं वाण लावलेलं आहे ग्रीन प्लॅन्टो सीडचं हां तरी क्रांती किती तारखेला लागवड केली होती तुम्ही
क्रांती क्रांतिवान. मी लागवड केली होती चार जानेवारी.
हं. तरी पहिला तोळा किती दिवसात आला होता
पन्नास पन्नास दिवसात.
हां आणि तरी तुम्हाला क्रांतीबद्दल काय सा- सांगू शकता परिसरातील शेतकऱ्यांना
क्रांती हे वाण चांगले आहे.
हं.
उत्पादन पण चांगलं भेटतं आहे
हं. आणि म्हणजे अ, सर्वात महत्त्वाचं प्लस पॉईंट काय आहे की त्या फ्रूटचं कलर वेट कसं वाटलं तुम्हाला
वेट पण चांगलं आहे ना कलर पण चांगले आहे शायनिंग भेंडी आहे.
हं. हां आणि तोडायला कशी वाटली ती
तोडायला पण पहिल्या तोड्यापासून चांगली आली.
हं. तरी तुमच्या परिसरातील व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे क्रांतीबद्दल
क्रांती हे वाण चांगलं आहे बी लावा.
हं. व्यापारी त्या म्हणजे इतर वाहनापेक्षा जास्त मागणी आहे गाव आणि मोबाईल नंबर सांगा
जास्त मागणी आहे.
नरेश सीताराम मलपेकर नांदवळ ब्याण्णव त्र्याहत्तर एक्केचाळीस पंचवीस चौऱ्याहत्तर
हं. तुम्ही हे कोणतं वाहन बघायला आले क्रांती वाहन कसं वाटलं तुम्हाला
क्रांती चांगलं वाटलं इतर व्हरायट्यांच्या पेक्षा स्वस्त पण आहे बियाणं पण स्वस्त आहे आणि वाण चांगलं आहे प्लॉट पण जबरदस्त प्लॉट आहे
हं. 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 फ्रूट कलर वेट कसं वाटलं तुम्हाला
नाही चांगलं आहे चांगलं आहे मी भरपूर दिलेले आहे आणि एकही शेतकऱ्याची माझ्याकडे तक्रार आलेली नाही या वाहनाबद्दल मग बियाणं बरंच दिलेत पण या वाहनाची तक्रार आलेली नाही म्हणजे तो वाहन चांगलं आहे.
हं. हां हां आणि तरी हं, याला ब्रॅ याला ब्रँचिंग वगैरे काही अटॅक वगैरे वाटलं का तुम्हाला
काय नाही काय नाही मी- मी माझ्या गावामध्ये फिरलो बऱ्याच ठिकाणी चांगलं आहे
हं, हं. तरी पुढच्या वर्षी क्रांती भेंडी लागणार आहे का लागवड करणार बुवा असं
भरपूर देऊ ना आणि इतर वाहन जास्त रुपयात घेण्यापेक्षा हे थोडंसं स्वस्त आहे त्या इतर वाहनांच्या पेक्षा म्हणजे हे लावू आपण.
आणि क्वालिटी देतोय आपण ठीक तरी तुम्हाला क्रांतीबद्दल अ, काय सांगू शकता तुम्ही परिसरातील शेतकऱ्यांना
क्वालिटी देतो बरोबर ना.
इतर बियाण्यांपेक्षा याची उत्पादन क्षमता खूप चांगली आहे आणि रोगप्रतिकार क्षमता पण खूप चांगली आहे याची.
हं. हं.
आणि त्याचं उत्पादन खूप छान निघतं कलर आणि एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आहे हा.
हं, हं.
अ, तरी तो तोडायला आणि फळाचं वेट आणि कलर कसं वाटलं तुम्हाला?
वजनाला खूप छान आहे.
हं.
तोडायला पण मस्त हलका येतो.
हं.
खाज वगैरे काहीच नाही आहे
हं. आणि तरी व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे बा तुमच्या परिसरातील क्रांतीबद्दल?
व्यापाऱ्या व्यापाऱ्यांची खूप डिमांड आहे या फळा.